फुले जयंती असेल, परशुराम जयंती असेल, या सगळ्या मंडळ जयंतीमध्ये मंडळामध्ये जे कार्यकर्ते काम करणार आहेत, ढोल पथक आहेत आणि ह्या सगळ्या ढोल पथकांचं एकत्रीकरण करण्याचं पण नियोजन काल अतुल सावेंच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. याचबरोबर सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे, आध्यात्मिक आघाडी आमची आहे. या आध्यात्मिक आघाडीमध्ये मठ, मंदिर, पुरोहित ट्रस्ट या ज्या वेगवेगळ्या मंदिर आहेत लोकसभेच्या ह्याच्यातली, या सगळ्या या ज्या ट्रस्टी आहेत या सगळ्यांना एकत्र करून या सगळ्यांना आम्ही मुख्य प्रवाहामध्ये मोदी साहेबांच्या मागे आणि भुमरे साहेबांच्या मागे राहण्याची विनंती करणार आहोत. असं त्यांचं एक वेगळं एक संमेलन घेण्याचं आमचं मनोदय आहे. याचबरोबर सी ए असोसिएशन आहे, त्या लोकांना पण आम्ही एकत्रीकरण करणार आहोत. आणि आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमचा पाच तारखेला आम्ही एक मोठा बचत गटाचा मेळावा आम्ही घेणार आहोत आणि या मेळाव्यामध्ये जवळपास तीन चार हजार बचत गटाच्या प्रमुख, त्याला काय म्हणतात ग्रुप लीडर्स, यांना आम्ही बोलून त्यांच्या माध्यमातून हा आमचे उमेदवारांचा प्रचार आम्ही करण्याचा मनोदय करत आहोत. आता थोडक्यात एक पाच सहा गोष्टी झालेल्या आहेत. आता प्रेस कॉन्फरन्स होती म्हणून मी पळत आलो, कारण आमची टीम या सगळ्या नियोजनामध्ये लागली होती, पण मला काही पत्रकारांची फोन आले की लवकर या म्हणून मी अर्धवट सोडून आलो. पण थोडक्यात काही उत्तर भारतीय आपल्या शहरामध्ये भरपूर आहेत, यांचा एक मेळावा पाच तारखेला चार तारखेला पाच वाजता आम्ही घेणार आहोत. राजस्थान समाजमध्ये माहेश्वरी समाज, मारवाडी समाज, जैन समाज हा आमचा प्रकोष्ठ पण खूप मोठा झालेला आहे. याच्यामध्ये महिला जवळपास पावणे दोनशे महिला या राजस्थान प्रकोष्ठमध्ये आहेत आणि सगळे हा समृद्ध असा वर्ग आहे. या वर्गांना यांचा पण मेळावा पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता हॉटेल कृष्णा इन मध्ये आम्ही प्लॅन केलेला आहे. जसं बचत बचत गटाचं म्हटलंय की आम्हाला आता दोन तीन हजार महिला बसतील असा हॉल मिळत नाहीये उन्हा ऊन असल्यामुळे, म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत की काही व्यवस्था होईल, पण टेंटेटिव्ह नाही झाली तर संत एकनाथ मध्ये दोन्हीकडे स्क्रीन लावून लोकांना अकोमोडेट करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. नवीन मतदार मेळावा I M A हॉलमध्ये आम्ही पाच तारखेला चार वाजता घेणार आहोत. आणि वैद्यकीय आघाडीचं जसं मी बोललो की संभाजीनगर शहरामध्ये चार पाच हजार डॉक्टर्स आहेत. हे म्हणजे ॲलोपॅथी, होमिओपॅथी सगळे वेगळं पकडले तर ते दहा हजाराच्या वर जातात. पण एक प्रमुख सगळे I M A, Indian medical असोसिएशनच्या बरोबर घेऊन भाजपच्या वैद्यकीय आघाडीमध्ये जवळपास पाचशे डॉक्टरांची टीम आहे. या सगळ्यांना एकत्र करण्याचं आमचं नियोजन आहे. त्याचबरोबर दिव्यांग आघाडी, हे पण यांचा पण खूप मोठा एक वर्ग आहे की त्यांना आपण दरवेळेस इग्नोर करतो, पण भारतीय जनता पार्टीने दिव्य आघाडीच्या सेलच्या माध्यमातून ह्या सगळ्या लोकांना एकत्र करून त्यांना या मुख्य प्रवाहामध्ये, मतदानाच्या प्रवाहामध्ये आणि प्रचारामध्ये आम्ही आणण्याचा आमचा मनोदय आहे. त्याचबरोबर वेगवेगळे जसं संमेलन आहे, अतुलजींचे दौरे आहे, संभाजीनगरला व्हावी यासाठी अतुल सावे साहेबांनी काल मुख्यमंत्र्यांना पण निवेदन दिलं, प्रदेशाला पण आम्ही कळवलेलं आहे कालच्या बैठकीमध्ये. आणि काही सगळ्यांना वाटत असेल की भाजप दिसत नाही म्हणून आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली, पण भाजप हे सुप्त अत्यंत शांतपणे केडर बेस्ड पार्टी असल्यामुळे व्यवस्थित त्यांचं काम चालू आहे. मी आदरणीय माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण पण आपलं
सर्व पत्रकार दुसऱ्या दिवशीपासूनच सर्व ग्रामीण असो शहरमध्ये सगळीकडे कामाला लागलेलो आहोत. आणि जसं आता शिरीषजींनी सांगितलं की शहरामधल्या सर्व बूथ पर्यंत आमची यंत्रणा जवळजवळ जिल्ह्यामध्ये अठराशे बूथवर आमची सगळी यंत्रणा तयार आहे. आणि मागच्या जवळजवळ दीड वर्षापासून आम्ही ही सगळी तयारी करत होतो. दीड वर्षापासून भारतीय जनता पार्टीला ही सीट सुटेल असा आमचा अंदाज होता, पण सुटला नाही. ठीक आहे, आमच्या मित्र पक्षाला सुटलेली आहे. आणि महायुतीचे आपल्या सर्वांचे परिचित या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब लाडके उमेदवार आहेत. आणि परवा फॉर्म भरतानाच आपल्या लक्षात आलं असेल की त्यांना चाहणारा वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्याच पद्धतीने जसं आता शिरीषजीने शहरामध्ये सांगितलं त्याच पद्धतीने ग्रामीण भागात पण वैजापूर, गंगापूर आणि कन्नड या तिन्ही ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध आणि प्लॅनिंग करून सगळा प्रचार आणि हे चालू आहे. आज कन्नडला आहे, आमचे कन्नडचे आमचे जिल्हा प्रमुख ग्रामीणचे जसे शहरामध्ये शिरीषजी कोऑर्डिनेट करतात तसंच ग्रामीणमध्ये संजय खंबायते जे आहेत ते तिन्ही याचं कोऑर्डिनेट करतात. त्याच्यात गंगापूरला तर आमचे आमदारच आहेत, त्याच्यामुळे आमदार असल्यामुळे आमदार अतिशय प्लॅनिंग सहित सगळीकडे चालू आहे. उद्या गंगापूरला भुमरे साहेबांचा दौरा आहे, आज कन्नडला आहे, परवा त्यांचा वैजापूरला झाला. आणि अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित प्लॅनिंग करून आम्ही प्रचार करतोय. आणि या प्रचारामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे हलगर्जी किंवा काय असा केला नाहीये. काही जरा कसं असतं, एखाद्या यंत्रणा लागायला थोडीशी एक दोन दिवस वेळ लागत असतो. सगळीकडे बैठका घेणं, त्या बैठकीच्या माध्यमातून सगळं प्लॅनिंग करणं, शिरीषजीने स्वतः वैयक्तिक सगळे सरचिटणीस आमचे प्रत्येकाला मंडळ वाटून दिलेली आहे. त्या मंडळात प्रत्येकाने आमचं मंडळ, बूथ, वॉरियर्स, सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख या माध्यमातून सगळीकडे यंत्रणा लागलेली आहे आणि त्या पद्धतीनेच काम होते. आणि पूर्ण अठराशे बूथवर अतिशय नियोजनबद्ध काम आम्ही करतोय. शहरातही मी माझ्या मतदारसंघात फिरणार आहे, बाकीही दोन्ही मतदारसंघात पश्चिम आणि मध्यमध्ये फिरणार आहे, ग्रामीण भागात पण कन्नड, वैजापूर, गंगापूर सगळीकडे दौरा करणार आहे. मग आमचे नेते आदरणीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब हे पण प्रचाराला, कारण की त्यांनी पूर्ण हा जिल्हा पिंजून काढला होता आणि त्यांना खडा ना खडा या पूर्ण जिल्ह्याची, या मतदारसंघाची माहिती आहे. त्याच्यामुळे ते पण पूर्ण मतदारसंघामध्ये व्यवस्थित फिरून बाकी उमेदवार फिरणार आहेत, आमदार आहेत, आमचे पाच आमदार आहेत आणि पाचही आमदार सगळे कामाला लागलेले आहेत. ते पाचही आमदार म्हणजे संजय शिरसाट साहेब असतील, जयस्वाल साहेब असतील, गोरनारे साहेब असतील, आमचे प्रशांत बंब असतील आणि मी स्वतः. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण अतिशय जोमाने कामाला लागलेलो आहे. म्हणजे कोणी असा थोडंसं काय माहित नाही का असा गैरसमज आमच्याबद्दल पसरवला की आम्ही कामाला नाही लागलो, असं काही नाहीये. आम्ही व्यवस्थित कामाला लागलोय सगळेजण आणि डे वन पासून. तसं असतं तर तुम्ही जर रॅली बघितली असेल तर त्या रॅलीमध्ये मोठी संख्या ही भाजपची होती, गमचे घालून झेंडे घेऊन सगळ्या पद्धतीने. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं असं हे नाही. आम्ही सगळेजण आता जसं श्रीजीने सांगितलं अतिशय शिस्तबद्ध या सगळे मेळावे हे सगळे या पद्धतीने घेऊन येणार जी भाजपची नेहमीची पद्धत आहे. हा उमेदवार महायुतीचा आहे, माननीय मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता उमेदवार आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के या उमेदवाराच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी असेल, मनसे असेल, राष्ट्रवादी असेल, आरपीआय असेल, सगळे गट एकत्र, रसपा असेल, सगळेजण मिळून आम्ही काही करून माननीय भुमरे साहेबांना, संदीपान भुमरे साहेबांना निवडून आणणार आहोत आणि त्याकरता पूर्ण तयारी आमची झालेली आहे. ऑलरेडी आता उद्यापासून सगळ्यांचे रॅलीज, प्रत्येक door to door campaigning already आज काही वॉर्ड आम्ही केला. आज लक्ष्मण थेटे वगैरे आम्ही होतो, आज सकाळी आम्ही काही भागात ऑलरेडी जाऊन आलो. हा म्हणजे रोज चालू आहे. ऊन आहे, खूप थोडा त्रास आहे, पण सगळेजण व्यवस्थित खूप पद्धतशीर कामकाज चालू आहे आणि आम्हाला नक्की खात्री आहे की एवढं. धन्यवाद. आपल्याला काही विचारायचं असेल तर विचार. सगळे बाकी पक्ष पण सगळे मिळून एकत्र.
तुमचा मित्र पक्ष आरपीआय नाराज आहे?
नाही, हे बघा, कोणी नाराज नसते. आता तुम्ही आज आम्ही पण नाराज म्हणून कुठल्या तरी एका पेपर, मला तर माहित नाही, मला फोन आला, म्हणलं बाबा आम्ही कशाला नाराज नाराज असतो तर आम्ही पहिल्या दिवशीपासून कामाला लागलो नसतो. आरपीआय पण नाराज नाही, काही नाही. आमचं रोज बोलणं चालू आहे, रोज आमच्या बरोबर आहेत ते. परवा कोर्टात गेलो त्यावेळेस आरपीआयचे कार्यकर्ते आमच्या बरोबर होते, असं काही नाहीये.
रॅलीमध्ये पैठणचेच लोक जास्त होते असं म्हणतात.
मग नाराज कोण आहे? मग नाराज कोण आहे? मग नाराज कोण आहे?
नाराज कोणीच नाही आहे.
मग चर्चा कशी आहे?
कोण आज चर्चा मी तुम्हाला तेच सांगलो ना, चर्चा कोणी घडवून आणते आता त्याला आम्ही काय करणार? आम्ही तर सगळे कामाला लागलेलो.
चर्चा पंचवीस एप्रिलला
कोण चर्चा घडवून आणते?
हे नाराज
जन्माला आली.
त्या दिवशी व्यासपीठावर तुम्हाला कोणालाच बोलायची संधी दिली नाही.
नाही नाही एक गोष्ट लक्षात ठेवा, थोडंसं एक समजून घ्या. त्या दिवशीची पण बातमी तुमची आहे. बघा काय असते, एखाद्या व्यासपीठावर प्रत्येक पक्षाचे एक एक दोन दोन लोक बोलत असतात. तर त्या हिशोबाने त्या दिवशी आता आमच्याकडे त्या दिवशी ज्येष्ठ आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये रावसाहेब पाटील दानवे होते, म्हणून त्यांना बोलायला संधी दिली.
त्यांचा संबंध नाही मतदारसंघाशी.
असं नसते, शेवटी नेते Maharashtra आचे नेते काय विकले नाही, ऑल इंडियाचे नेते नाही.
असले तरी चालेल, पण मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची भावना म्हणून घेऊ म्हटले बातमी.
हा तुम्ही गैरसमज काय कार्यकर्त्यांना सगळ्यांना माहिती असं असतं तर रॅलीमध्ये सगळेजण आम्ही एकाच ह्याच्यावर होतो, बरोबर होतो, सगळे पूर्ण वेळ होतो. असं नाही की मध्ये कुठे उतरून गेलो किंवा काय. सगळ्यांनी रॅली पूर्ण केली आणि त्याच्यानंतरही आम्ही बरोबर होतो. फॉर्म भरायला बरोबर गेलो, फॉर्म भरल्यानंतरही जवळजवळ चार वाजेपर्यंत सगळे बरोबर होतो. असा कुठलीही नाराजी नाही, कुठलाही हे नाहीये. हा जर कोणी व्यक्त करत असेल तर ती चुकीची बात.
पण ही चर्चा कोण घडून आणते?
नाही नाही आम्हाला हे बघा, हे बघा विरोधी पक्ष करा काय काम असते त्यांना तर काहीतरी कुठेतरी सांगायचं.
विरोधी विरोधी
आता दोन दिवस आम्ही बैठका घेत फिरलो, आम्हाला बैठका तर घेणार ना, आमची यंत्रणा लागणार कशी? बैठका कॉमन बैठका झाल्याशिवाय यंत्रणा लागणार नाही. ती यंत्रणा लागण्याकरता आम्हाला बैठका घेणं होतं. त्या बैठका आणि तसेच शिवसेना पण घेतल्या. आजही आता बैठक चालू आहे जंजाळ साहेबांची, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आमच्या बैठका चालू आहेत. आम्ही आज सकाळी बैठक केली, शिवाय दानवे आला का त्याला माहिती आहे. आम्ही सकाळी एन फाय मध्ये बैठक केली.
तुम्ही जेव्हा प्रचार करता त्यावेळेस तुम- भाजपचे मतदार तुम्हाला काय प्रतिक्रिया देतात?
असे काहीच नाही, मोदीजींना निवडून आणायचा हीच प्रतिक्रिया आहे.
पण त्यांना मतपेटीजवळ कमळ दिसणार नाहीये,
मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे सगळे मतदार हे मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे आहेत.
तर त्या बा- मतदारांना बाहेर काढण्यासाठी काय प्रयत्न राहतील?
आम्ही जसं आता सांगितलं पहिले मी की बाहेर काढण्याची रचना म्हणजे बूथ प्रमुख आणि त्याच्या खाली असलेली टीम हे आमची मतदार बाहेर काढण्याची आमची टीम आहे. त्यामुळे तो काही विषय नाही. आणि हा मतदार जो आहे हा हिंदुत्वाचा मतदारसंघ आहे आणि आज मोदी साहेबांच्या माध्यमातून राम मंदिराचा विषय असेल, तीनशे सत्तर कलम असेल, हे लोकांना खूप अपिलिंग झालेलं आहे. त्यामुळे हे लोक उमेदवार, पक्ष कोण आहे, शिरीष आहे का अतुलजी आहे न पाहता मोदीजी पाहतात, मोदीजींकडे पाहून सगळीकडे मतदान करणार आहे. आणि आपले उमेदवार आहेत भुमरे साहेब, त्यांच्या इकडे पाहून लोक मतदान करणार आहेत.
त्यांच्या
दुसरी गोष्ट अजून एक मी सांगायची राहून घेतो की आज त्यांना आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आज जवळपास एकशे पंच्याहत्तर महिलांनी आणि काही पुरुषांनी सगळे कार्यकर्ते हे माननीय भुमरे साहेबांचा प्रचार करणार आहेत. म्हणजे ही प्रमुख
अमित शहा यांची दुसरी सभा होती असं तुमच्या घटक पक्षातले नेते संजय शिरसाट यांनी जाहीर केलं.
काय म्हणाला
अमित शहा यांची दुसरी सभा संभाजीनगरात होणार आहे.
नाही, आता त्यांनी केलं, त्यांच्याकडे माहिती असेल ती, पण आमचे आमचे प्रयत्न आहे की आमच्या राष्ट्रीय नेते आहेत, अमित शहा, अमित भाई मोठे नेते आहेत.
आपला एजेंडा ते जाहीर करायला लागले.
नाही, ठीक आहे, महायुती असल्यामुळे त्यांना अधिकार आहे सध्या.
ते प्रवक्ते आहेत.
महिनाभरापूर्वी मोठे शाह यांनी यहाँ से एक कमल भेजो असं म्हणलेलं होतं. आता लोक काही भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांना विचारतात, कमल कुठे आहे म्हणून विचारतात, असं कळालं बरं खरं आहे खोटं आहे?
नहीं, अच्छा, कमल कमल खिलाएंगे बोले तो कमल बोले तो ही धनुष्यबाण, कमल बोले तो ही घड्याळ, सब तो एक ही है.
एक मिनिट,
नाही, भाजप
याच्यात एक वेळ ऐकून घ्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवटी आम्ही जो खासदार निवडून देणार आहे तो केंद्रामध्ये कमळाचे पंतप्रधान माननीय मोदीजींच्या सपोर्टसाठी निवडून देणार आहे. त्याचा अर्थच आहे की कमल खिलेगा म्हणजे काय, केंद्रात माननीय मोदींच्या माध्यमातून पंतप्रधान म्हणून कमल खेळणार आहे आणि शेवटी हा धनुष्यबाणाचा उमेदवार कमळासाठी मतदान करणार आहे. त्याच्यामुळे कमळाच्या कमल खिलाना म्हणजे त्याचा तुम्ही ते फ्रेम टू फ्रेम असं वर्ड टू वर्ड नका बोलू. कमल खिलाना मतलब केंद्र में हमको पंतप्रधान कमल बनाना,
नाही नाही भाजप भाजपचे मतदार म्हणतात सावे साहेब कराड साहेब चेहरा नाही आमच्याकडे, आम्ही काम दाखवू असं म्हणतात भाजप.
असं काही नाहीये. असं कोणी तुम्ही हा तुमचा गैरसमज आहे. ज्या पद्धतीने लोक कामाला लागलेत, माझ्या मते तुम्ही चुकीचा असा गैरसमज करू नका देऊ. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक छोटासा छोटा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे. हा, त्याच्यामुळे तुम्ही असा कुठलाही गैरसमज कुठेही छापू नका.
सावे साहेब, उमेद उमेदवाराच्या व्यवसायाचं आव्हान दिसतंय का प्रचार करताना कुठेतरी? कारण की विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे, तर त्यांनी तसा व्यवसाय करतो.
मी आता तुम्हाला खरं सांगू का, कोणाचा व्यवसाय काय आहे?
खरंच सांगा,
आता कित्येक लोकांचे मी यादी ते काढून देऊ का, ते कुठल्या कारखान्याचे मालक आहेत, कुठले कारखाने आहेत त्यांचे, काय बनवतात त्यांच्या कारखान्यात, हे काढून देऊ का? मग तुम्ही काँग्रेसचा तर एकही उमेदवार उभा राहू शकत नाही.
आणलं पाहिजे ना, जाहीर करून टाकलं पाहिजे.
कशाला त्या नाही, ही ही
पाणी हो जाणतो.
नाही, एक एक मिनिट लक्षात घ्या, कोणाचा व्यवसाय काय आहे याच्यावर तुमचं बंधन असू शकत नाही.
काही ही काही
ते जर गैरमार्गाचं काही असेल त्याच्यावर तुम्ही बोला, पण हा व्यवसाय आहे.
कोण आहे?
पण त्यांनी कुठल्या व्यावसायिकांनी, एका Marathi व्यावसायिकांनी काही करायचं नाही का? का तुम्ही म्हणाल ते व्यवसाय करतात, त्यांनी लिगली दुकान आहे, लिगली आहे, त्याला तुम्ही त्याच्यात आडकाठी आणणं हे विरोधी पक्षाचं कामच आहे. पण त्यांनी वीस वर्षात काय काम केलं त्या खासदारांनी, हा प्रश्न तुम्ही प्रतिप्रश्न त्यांना विचारायला पाहिजे की तुम्हाला अडचण येत नाही का? तुम्ही वीस वर्ष खासदार होता, तुम्हाला काही तुम्ही एक तरी काम तुम्ही दाखवू शकता का? या जिल्ह्यामध्ये इतकं चांगलं काम तुम्ही कुठलं एक तरी काम दाखवा.
त्यांचं उत्तर आहे, तुम्ही त्यांच्या गाडीत बसला आणि त्यांना ते म्हणतात की मी तुम्हाला काम दाखवतो म्हणतात. चंद्रकांत खैरे
तुम्ही फिरा ना त्यांच्या गाडीत, तुम्हाला लक्षात येईल ना.
आता माझी विनंती बघा, एक नागरिक, एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला तर माहिती आहे, तुम्ही पत्रकार म्हणून त्यांना प्रश्न विचारता आणि तो परत प्रश्न मला विचारता, खरं तुम्हालाही माहिती आहे की त्यांनी वीस वर्षात एकही लक्षणीय आणि कन्स्ट्रक्टिव्ह एकही कांबळे साहेबांनी ग्रामीण भागात त्यांच्या खात्यामार्फत त्यांनी अनेक चांगल्या योजना की आपल्या राज्य सरकारच्या मार्फत राबवलेल्या आहेत, त्याचा उहापोह ग्रामीण भागाची जनता करेल. पण खूप चांगल्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांच्या उगाच निगेटिव्ह गोष्टीवर जास्त लक्ष लोक केंद्रित करतात. त्यांनी जे पॉझिटिव्ह चांगलं काम केलंय ते लोकांच्या समोर आणणं तेवढं गरजेचं आहे. निगेटिव्ह ते काम नाहीये, पण लोक ते निगेटिव्ह समजतायत त्यांनी. त्यामुळे मला असं म्हणायचंय की चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टीवर आपण लक्ष दिलं पाहिजे आणि आमची तीच भूमिका आहे. मोदी साहेब आमचे नेते आहेत, या सगळ्यांचे महायुतीचे नेते आहेत, त्यांच्यासाठी सगळेजण काम करणार आहेत. भाजपचा एकही कार्यकर्ता घरी बसणार नाही, की घरी बसू शकत नाही. आम्हाला एवढी सवय लागली आहे पंधरा पंधरा तास काम करायची, आम्ही घरीच बसू शकत नाही. आणि तुमच्या भाषेत दही साखर खाऊन नाही बसणार नाही.
तुम्ही जो दावा तुम्ही जो दावा करताय ना, नाही, विचार जरा थांब ना जरा.
हे आव्हान खैरेंचं आहे का जलील यांचं आहे? आपल्या समोर आव्हान खैरेंचं आहे का जलील यांचं आहे?
आम्हाला कोणी असलं तरी आम्ही खूप स्ट्रॉंग आहोत. आमची यंत्रणा ज्या पद्धतीने आणि जलीलच्या आव्हानाला आम्ही पूर्णपणे तयार आहोत, त्याच्या आव्हानाच्या त्याला सामना करायला, इम्तियाज जलीलला सामना करायला आम्ही पूर्णपणे तयार आहोत.
आव्हान जलीलचेच आहे.
बाकीच्या स्पर्धा नाही तुम्हाला
नाही, खैरे साहेब स्पर्धेतच नाही, खैरे साहेब स्पर्धेतच नाही.
नाही, आमचं नाही, खरंच खरंच सिरियसली सांगतो, आमचं आव्हान एम I am शीच आहे. आमची लढाई एम I am शी आहे, आमची खैरे साहेबांची लढाई नाही. कारण खैरे साहेबांचं तुम्ही जर एकंदरीत प्रचार यंत्रणा, बॉडी लँग्वेज जर त्यांची पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, आमचा आमची लढत ही एम I am ची आहे, खैरे साहेबांची नाही.
बरं, विचारू का?
विचारा ना.
अं, तुम्ही असे दावे करताय की पाणी जे एमजेपीची योजना आहे ती फडणवीसांनी दिली, तुम्ही अं, स्वतः अतुल सावे यांनी केली, सोबतच रस्त्याला जवळपास शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे कोटी दिले वगैरे वगैरे सांगताय, पण तुमच्या सध्याच्या उमेदवाराकडून ते मात्र सांगितलं जात नाही की भाजपनं हे केलंय किंवा अतुल सावे यांनी केलंय, असं कळते बरं?
हो. हम्म. नाही, कसं आहे, ते अजून ग्रामीण भागातच फिरतायत, ते शहरी भागात. आणि पाण्याची योजना हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची योजना पंचावन्न दिवसात, मी पंचावन्न दिवस सत्कार केला नव्हता त्यावेळेस मंत्री झालो होतो, कोणाचा एक हारही घेतला नव्हता पंचावन्न दिवस. त्यावेळेस तो ही योजना मंजूर झाल्यावर, त्याचं टेंडर झाल्यावर पहिला मी मासियाचा सत्कार एक्सेप्ट केला होता, तोपर्यंत मी सत्कार घेतला नव्हता. आणि ती योजना मंजूर करून टेंडर झालं. पण आपलं दुर्दैव असं की अडीच वर्ष जे सरकार सत्तेत होतं उद्धव ठाकरेंचं, त्यांनी त्या योजनेसाठी एकही रुपया दिला नाही. पण मला आनंद आहे सांगायला, पुन्हा एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात जे सरकार आलं, पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्यांनी दोनशे कोटी रुपये देऊन त्याचं काम पुन्हा स्टार्ट केलं. नंतर लागणारा पूर्ण पैसा त्याच्यासाठी उपलब्ध करून दिला. त्याला कमी पडणारा पैसा अमृतच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड साहेबांनी त्याच्यात मंजुरी करून आणली. आणि आता जो आठशे कोटी रुपये जो महापालिका पैसे भरायला पाहिजे होते तो नव्हता, तर आम्ही कॅबिनेटमधून सॉफ्ट लोन म्हणून महापालिकेला आमचं सरकार देणार आहे आणि त्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की काही करून या डिसेंबर पर्यंत ती योजना पूर्ण करायचा प्रयत्न.
प्रश्न ते आहे की
अहो त्यांनी केलं असेल तरी
शिवसेना सांगत नाही, हा आक्षेप नाही का?
नाही, ते हे सांगतील ना भुमरे साहेब, ज्या दिवशी शहरात प्रवास करतील ते शहरात आमच्याबरोबर प्रवास करतील त्या दिवशी ते जाहीर करतील.
पण पालकमंत्र्यांच्या मतदारसंघात असलेल्या संतपीठाला ना जागा आहे ना कर्मचारी आहे ना अजून निधी भेटला. चार वर्ष झाले संतपीठ सँक्शन होऊन सर.
तुम्ही मला त्याच्यात आयडिया नाही, तपासून तुम्हाला माहिती.
ते विनोद विनोद पाटील यांच्यासोबत विनोद पाटील यांच्यासोबत जे डझनभर तुमचे पदाधिकारी होते व्हिडिओ व्हायरल करायला, ते काम करणार आहेत का भुमरेंचं?
सगळेजण काम करणार.
सगळे ऑलरेडी कामाला लागले.
एक लक्षात घ्या, उमेदवार घोषित होईपर्यंत हा सगळा विषय होता. एकदा उमेदवार घोषित झाला, भारतीय जनता पार्टीची पद्धतच आहे, उमेदवार कोणाला द्यावा काय द्यावा हा विषय फक्त उमेदवार घोषित होईपर्यंतचा आहे. आता सगळेजण अत्यंत तन मन धनाने काम करतायत हे लक्षात घ्या.
ठीक आहे, म्हणजे रांगणा पाटील दिलेला आहे, कॉर्पोरेट पाटील नाही म्हणून काम करते असं नाही.
नाही, सगळे सगळे काम करतात.
चला, धन्यवाद सगळ्यांचे.
धन्यवाद. माझी विनंती सगळ्यांनी भोजन घेऊन जावं.
सगळ्यांना विनंती आहे भोजन घेऊन जावं.
ज्यांनी जास्त प्रश्न विचारले त्यांनी जास्त प्रश्न.
उल्हास.
नहीं, आज Marathi सांगू, Marathi सब हिंदी वाले हैं क्या? अरे हिंदी पर ठीक है, कोशिश करता हूँ. आज जो हमने पत्रकार परिषद ली, वो पत्रकार परिषद लेने का मुख्य उद्देश्य ये था कि भारतीय जनता पार्टी का हर एक कार्यकर्ता जो बूथ लेवल का कार्यकर्ता है वो प्रचार कार्य में जुटा है और उसकी पूरी रचना भारतीय जनता पार्टी में पिछले दो दिन से हमने पूरी प्लानिंग करके हम प्रचार यंत्रणा में उतरे हैं और हम हर वार्ड में, हर गली में, ऐसा एक भी घर नहीं होगा जहां हम पहुंच नहीं पाएंगे, हर घर में हम पहुंचने वाले हैं और माननीय नरेंद्र मोदी साहब को अब वोट दो ऐसा हम अपील करने वाले हैं. और ये वोट अपने माननीय पालक मंत्री भुमरे साहब को वोट बोले तो नरेंद्र मोदी को वोट, ऐसा हम प्रचार करने वाले हैं. और इस माध्यम से भाजपा की पूरी रचना हुई है. अलग अलग जो हमारे मोर्चा आघाड़ी प्रकोष्ठ है उसके हम सम्मेलन लेने वाले हैं और ये सम्मेलन आने वाले तीन चार दिन में लगभग सत्रह सम्मेलन ऐसे इस प्रकार के हम लेने जा रहे हैं. और हम भाजपा एक बड़ा भाई बोल के इस प्रचार यंत्रणा में जुट गया है और पूरी ताकत से हम महायुति के उम्मीदवार भुमरे साहब को चुन के लाने वाले हैं.
गोराडकर साहब, मेरा सवाल ये है कि अमित शाह जी इससे पहले सभा लिए यहाँ पर, उन्होंने कहा था एम I am को यहाँ से उखाड़ फेंकेंगे और कमल खिलाएंगे. यहाँ तो कमल ही नजर नहीं आ रहा है, वो आह्वान दे रहे हैं आपको.
आपको ये ये तो आपने से एम I am को उखाड़ फेंकेंगे, ये तो सच है. हमारी लड़ाई एम I am से ही है और हम एम I am को ही निकाल के ये इस इस जिले से हम हद पार करने वाले हैं. और इसके लिए अमित भाई ने सही बोला है, एम I am को इस टाइम हम चुन चुन के नहीं देंगे और एम I am he पीछे रहेगा और और महायुति का उम्मीदवार जो है संदीपान भुमरे, कमल हो या धनुष्य बाण हो या घड़ियाल हो, ये जो भी चुन के आएगा ये मोदी साहब को ही वोट डालेगा. इस माध्यम से उन्होंने ये वक्तव्य किया.
ये अभी तक के दो टप्पे में चुनाव हो चुके हैं, परसेंटेज डाउन होता जा रहा है, वोटर्स बाहर नहीं निकल रहा है, उत्साह और जोश नजर नहीं आ रहा है.
उन्हामुळे उन्हामुळे ऊन ऊन
क्या बीजेपी का वोटर जो है घर में बैठा हुआ है?
नहीं, ये बिल्कुल सही नहीं है. पिछले टाइम दो हज़ार उन्नीस में जितना वोटिंग परसेंटेज था लगभग उतना ही हुआ है. हमारी अपेक्षा थी यह दो तीन परसेंट और बढ़े, बट कुछ जगह बढ़ा है, कुछ जगह उतना ही मेंटेन रहा है. अभी ये आप आप देख रहे हैं कि धूप इतनी बड़ी है और बाहर बयालीस डिग्री टेम्परेचर है, कहीं जगह तिरालीस है. अब विदर्भ में जाओगे तो चौवालीस डिग्री टेम्परेचर है. इतने डिग्री टेम्परेचर में जो बूढ़े और जो बीमार लोग हैं वो वोटिंग को नहीं निकलते हैं, इसके लिए वोटिंग परसेंटेज कम हुआ है. बट हम इस शहर में हम कोशिश कर रहे हैं कि वोटिंग परसेंटेज कैसा बढ़े. इसके लिए हमने एक आ, क्या क्या बोलते हैं उसको, आ, एक हम पथनाट्य जो है हम कर रहे हैं, पथनाट्य, वो भी हम सब में अवेयरनेस कर रहे हैं.
तो मोदी जी के भाषण में जो है हिंदू और मुस्लिम का उल्लेख किया जा रहा है, आपको क्या लगता है?
बोले तो
हिंदू और मुस्लिम का इस पे भाषण कर रहे हैं मोदी.
नहीं नहीं हिंदू और मुस्लिम पे कर रहे हैं, मैं नहीं समझा, कुछ रेफरेंस होगा?
ये मंगलसूत्र का एक बयान आया था उनका, क्या हिंदुओं के मंगलसूत्र जो है मुस्लिम को बांटे जाएंगे.
नहीं, क्योंकि जिस जिस तर, जिस तरीके से कांग्रेस कुछ समा, समुदाय का अपीजमेंट करता है अपीजमेंट करता है, इसके लिए वो बोल रहे हैं. हम हम इसलिए उनको कॉन्ट्राडिक्ट कर रहे हैं क्योंकि सब सब मुस्लिम समाज वैसा नहीं है. ये कांग्रेस मुस्लिम समाज को बांट रहा है. हम तो बोल रहे हैं कि सब समाज एक होना चाहिए, बट कांग्रेस मुस्लिम समाज को अलग थलग करने में लगा है, ऐसा मुझे लगता है.
वो तेरा ना फोन तुझे बोलो ना, बोल दो
क्योंकि जिस तरीके के वो स्टेटमेंट कर रहे हैं कांग्रेसी, तो उससे ऐसे ही लग रहा है कि ये कांग्रेस मुस्लिम समाज को टारगेट कर रहा है. आपने देखा होगा कि केंद्र और राज्य की जो भी कल्याणकारी योजना है, ये सब योजना में हर समाज का, हर धर्म का, हर भाषा का वर्ग है.
देऊन
जो गरीब वर्ग है उनको सभी योजना का लाभ मिला है.
नंतर फक्त पहिले फॉर्म दिले का
जैसे आपने देखा होगा कि शुद्ध जल हो, स्वच्छ भारत अभियान में टॉयलेट दो, पंतप्रधान आवास में घर हो, राशन हो, वैक्सीन हो. उन्होंने ऐसा नहीं कहा कि मुस्लिम समाज को नहीं दो, हिंदू को ही दो. मोदी जी ने तो हर समाज को भलाई का काम किया है और अस्सी करोड़ जनता को वो जो क्या बोलते हैं उसको, फूड, अनाज अनाज दिया है और वैक्सीन दो सौ बीस करोड़ लोगों को दिया है.
अस्सी करोड़ जनता को दिया तेरे सामने, उसमें कौन हिंदू है? अनाज.
उसने उन्होंने देखा नहीं ये कौन से समाज का है. कांग्रेस एक ही है जो मुस्लिम समाज को अपीजमेंट करके उनको ये समाज से अलग थलग करने में लगा है. मैं मुस्लिम समाज को बोलना चाहता हूँ, आपकी भलाई किसमें ये देखो. आप नेताओं के भाषण, जो मुस्लिम समाज और कांग्रेस के नेताओं का भाषण सुन रहे हो, वो मत सुनो. मोदी जी ने आपके घर में क्या खुशियां दी है ये देखो. मोदी जी ने आपको क्या क्या दिया है योजना, उसका क्या लाभ दिया ये आप देखो.
क्योंकि आप सिर्फ मोदी को कांग्रेस वाले टारगेट कर रहे हैं, ये मत देखो। आपको अभी संविधान बदलने की बात ये इसलिए कर रहे हैं कि उनके पास कोई मुद्दा नहीं है, भ्रष्टाचार का मुद्दा नहीं है, इनके पास कोई मुद्दे नहीं है।
संविधान बदलने की बात हो रही है।
संविधान ऐसा कभी चेंज हो सकता है क्या? दस साल हो गए, संविधान का एक शब्द भी चेंज नहीं किया गया है। कांग्रेस ने सत्तर साल में कम से कम सत्तर बार संविधान चेंज किया है। ये ये लोगों में बोलने की जरूरत है और ये जनता बहुत भोली है और वो गैर समझ ये, ये कन्विंस नहीं करते तो ये कंफ्यूज करने में लगे।
आपकी लड़ाई किससे है?
हमारी लड़ाई एम I am के साथ है और एम I am हमारे हम हमसे टक्कर दे रहा है और एम I am को इस टाइम हम दो लाख वोटों से हराएंगे।
सर, इम्तियाज जलील साहब ने कहा था कि पैंसठ हजार जो है यहाँ पे घरकुल के लिए भरा हुआ था, लेकिन एक भी लोग को जो अभी तक घरकुल की योजना नहीं मिली।
घरकुल की योजना नहीं मिली है, गलत है। संभाजीनगर शहर में घरकुल की योजना मिली है। जिनके पास घर जगह है उनके लिए ढाई लाख रुपए सरकार ने दिया है। इम्तियाज जलील ये कंफ्यूज करते हैं, लोकसभा में भी उन्होंने कंफ्यूज किया है। अब इस इस इसका डेटा आपके कलेक्टर को पूछिए कि घरकुल योजना में कितने लाभार्थी है। आप मुझसे पूछ रहे हैं ना, कलेक्टर से पूछिए, कलेक्टर आपको डेटा देगा कि इस शहर में घरकुल के माध्यम से भी लोगों को लाभार्थी हुआ है। डेफिनेटली घर जिसके पास जगह नहीं है, कुछ नहीं, उनके लिए जो है वो घरकुल का काम अभी प्रगति पथ पे है।
Thank you so.